नुकत्याच भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि तरुणाईच्या रोजगाराचा प्रश्न हा धसाला लागावा असा आमचा प्रयत्न होता, पण जेवढ्या प्रमाणात आम्हाला यश मिळालं पाहिजे तो लागला नाही आणि तो प्रश्न असा अनुत्तरित राहिला. कारण ती सरकारजवळ किंवा आमच्या ह्याच्याजवळ उत्तर नसेल. ते तरुणाईला सांगतायत की तुम्ही नव्या जगाशी जमवून घ्या, नुसत्या पगारी नोकऱ्या मागायला येऊ नका. अशा ह्या गोंधळलेल्या अवस्थेत एक आशेचा किरण वाटावा असा आजचा उपक्रम आहे. आणि यांनी ज्या पद्धतीने तरुणाईला सांगितलेलं आहे की तुम्हाला हे नवं तंत्रज्ञान समजून घेतलं पाहिजे आणि ते आत्मसात केलं पाहिजे, ते आता देशाच्या उत्पादन व्यवस्थेशी जोड जोड जमला पाहिजे, उद्योगधंद्याच्या यशस्वी प्रश्नात जोड जोडला पाहिजे, तर तुम्हालाही भवितव्य, देशाला भवितव्य. त्या देशाच्या अडकलेलं आणि वाईट गोष्ट अशी आहे की तो प्रश्न गांभीर्याने निवडणुकीमध्ये घेतलाच गेला नाही. तरुणाईच्या रोजगाराचा जो एवढा मोठा जो प्रश्न आहे तो जितकी जितक्या गांभीर्याने करायला पाहिजे तो वाऱ्यावर सोडून द्यायला सारखं तरुणाईने आपलं बघावं. अशा काळामध्ये मी एका मी असंघटित कष्टकऱ्यांच्या मध्ये काम करतो आणि मला दिसतं की हमाल आहे ठीक आहे, पण हमालाचा मुलगा म्हणून म्हणतो की मला आता हमाल नाही व्हायचं. मग त्याला उत्तर आम्ही पण एक छोट्या प्रमाणात काही करतो करतो. कालच का पाच मुलांना चा चाव्या द्या त्याला कंपन्यांच्या मध्ये. आता इथे एक चांगली गोष्ट घडत अशी की ज्या कंपन्यां याच्यामध्ये आलेल्या आहेत त्यांना ज्या पद्धतीची तरुणाई आज हवी आहे, स्त्रिया स्त्री पुरुष दोन्ही आहेत, ती तरुणाई आपोआप मिळणार नाहीये, तर तिला परिश्रमपूर्वक तयार करावं लागेल आणि त्या परिश्रमाचा हा एक भाग आहे, हा एक विधायक उपक्रम आहे. आणि तो उपक्रम असे उपक्रम सगळीकडे चालावेत की याच्यामुळे मान मानसिकतेबद्दल एक उभार देशाला उभारी येईल असं मला वाटतं. म्हणून मला असं वाटतं की फार मला मला आनंद वाटला, मला खरंच आनंद वाटला की आणि याच्यामध्ये ते पोटेन्शियल आहे, पोटेन्शियल आहे, आता ते वाढवलं पाहिजे. त्यांना जर एवढं माझ्याकडे आमच्याकडे आहे, हमाल भवन आहे, हमाल नगर आहे, आमच्या काही आमच्यापर्यंत थोडंसं करूया. आता ही औरंगाबादहून मंडळी आलेली, तर मला असं वाटतं की त्यांना मी सोय चिंतितो आणि मला खूप बरं वाटतं, एवढंच मला मी सांगतो. कोरामेन फेकटा.
नमस्कार, अ, माझं नाव अल्ताफ शेख सीमा नायक. आम्ही छत्रपती संभाजीनगर अ, औरंगाबादहून आलेलो आहात आणि तृतीयपंथी सामाजिक विकास संस्थाचे अ, अध्यक्ष आहात. आणि ही जे आम्हाला एकलव्य फाउंडेशन अ, च्या मार्फत आम्हाला अ, हा व्हेकल्स मिळा मिळालेली आहे, जे मोबाईल कॅन्टीन ज्याला थर्ड व्हील व्हॅन म्हणता येईल. आणि याच्या मार्फत आम्ही पुढचा आमचा जीवनाचा जे आहे स- अ, रोजगार आम्ही सुरू करू.
साठी हे लोक पुढे आलेत. आमच्याशी कुठेतरी आम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. आमच्या अडीअडचणींना कुठेतरी हे वाव देत आहेत आणि आमच्या अडी समजून घेऊन आम्हाला प्रवाहामध्ये येण्यासाठी पुढाकार घेऊन, स्वतः पुढाकार घेऊन आम्हाला याच्यामध्ये इन्व्हॉल्व करत आहेत. तर मी खरंच त्यांचे खूप आभारी आहे. आणि आमच्यासाठी हे सर, मला नाव माहीत नाही त्यांचं, पण त्यांनी हा कार्यक्रम सर्वांनी मिळून मॅडमनी आमच्यासाठी जे हा कार्यक्रम केला आणि आम्हाला सपोर्ट करतायत, खूप मी देवाचे आभार मानते आज. आणि तुम्ही हे आम्हाला जे प्रोडक्ट देत आहेत आज, त्यांचा आम्ही नक्की चीज करू. आणि जसं श्रीकृष्णाला या शिखंडीची गरज होती, आज या अर्जुनाला या अर्जुनाला सुद्धा आज आमची गरज पडली. खूप मी भाग्यवान आहे की मी आज इथं यांच्यासोबत मिळून काम करण्याचा प्रयत्न करेन आणि यासाठी मी खूप स्ट्रॉंग होऊन मी इथून पुढे स्ट्रॉंग होऊन काम करेन आणि स्वतःला खूप बदलण्याचा प्रयत्न करेन. माझी जी प्रतिमा आहे ती मी पूर्णपणे बदलून या सगळ्यांच्या समोर एक आदर्श ठेवीन की मी सुद्धा काय करू शकते आणि ते फक्त तुमच्या आधारामुळे करू शकते. असं माझं मत आहे की मी खूप धन्य आहे आणि मी आज खूप मला आनंद आनंद आहेत माझ्यामध्ये की एका ट्रान्सजेंडरसाठी सुद्धा हे लोक आजही कुठेतरी आहे, माणुसकी जिवंत आहे आणि ती मला मिळाली. मी खूप धन्यवाद.
काय अं, इथं खूप आल्यानं खूप चांगलं वाटलं आणि एक नवीन काही पुरस्कार भेटणार आहे. आता नवीन दुसऱ्या जीवनाला सुरुवात करायची आहे, ते खूप चांगलं वाटलं मला. अं, एक आयुष्य आहे जे सिग्नलवरती जाऊन अं, मागायचं, त्याच्यापेक्षा नवीन लाईफमध्ये काय आहे जे अंगामध्ये आहे माझं बाहेर निघत नाही, काय करू शकता आणि त्याचं जागा भेटत नाही असं आहे. माझं नर्सिंग झालेलं आहे, मला जॉब भेटत नाही कुठं. आणि अल्ताफ गुरुंनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे. मला कोरो इंडिया संस्थामध्ये मी जुळले आहे, तिथून काही मला शिक्षणाच्या मार्गावर लावलंय. अं, याचा तुम्ही जे पुरस्कार दिला आम्हाला खूप चांगलं वाटलं. आम्ही सगळ्या सरांचं खूप खूप अभिनंदन करतो.